हॅलो यूट्यूब फॅमिली, आज आमच्या आईची इच्छा झाली आहे की स्वीटीसाठी छल्ला करण्याची. आता छल्ला कसला असतो मलाच माहित नाही. I think छल्ला म्हणजे मी मूवीमध्ये, पिक्चरमध्ये बघितले की कमरेला अडकवतात ती चळ्याचा गट्टा छल्ला किंवा कमरेचा कमरपट्टा, त्याला छल्ला म्हणतात असं मला वाटतंय. तर काय माहित नाही, आईलाच विचारू डायरेक्ट आपण. लाईट गेली सकाळपासून, म्हणजे दुपारी वार आलतं, दुपारपासून लाईट नाही. पिओ, हाय कर कॅमेराला. पिवड्याला हाणलं का कोणी? रुसली का या पिवड्या? लाईट गेली, ट्याव ट्याव करतोय सारखाला, बंदच करून टाकतो. आजी कुठे? आई गेली पोरांना सोडवायला खालच्या घरी. मित्रांनो, लयच वारं सुटलं होतं वाटतंय, कारण बघा सगळ्या गाडीवरती आहे ना पाला उडलेला आहे. पाला काढून काढून माझा पाला निघायची आली. ही काय आहे? बघा कुठं कुठं जाऊन बसलोय, कसं काढायचं हे बघा, ह्याच्यातच जाऊन बसलोय. अयो, पिवड्याने काय केलंय, सगळीकडे पावडर पावडर. काय ग पिवड्या, तू किती दे इकडे, चल. हम्म? चल पुढे ये, पुढे येऊन बस, चल. आई गेली कृष्णाला, ओमाला, राधाला सोडायला खालच्या घरी चलत. वाढू झालं यायना आणि पुन्हा चलत कधी यायची वर, त्याच्यामुळं तो आता आई पण नाही का इथं? आईला हुडका आम्ही खाली ना, आई बघा इकडे येऊन उभा राहिली या. कुठून आले?
तसंच पाहता या.
कधी हाक मारत होती काय?
मग इथं होती गोबा मी, तुमची गाडी हल्ली आणि मी इथं आली.
अगं, मोकार जाऊन आलो, मग फोन करायचा काय?
मोबाईल आहे का माझं? मोबाईल घरात, पैसे घरात.
पैसे पण घरात का?
पैसे बी घरात आहे.
ए उतरा, काढा. आहे तुझ्या अचानकच काय बरं हे ध्यानात आलं की छल्ला करावं, साकळ्या करावं, काय भानगड पैसे?
अरे लाडक्या बहिणीचे पैसे आले आज, म्हणलं असं वायपट जाऊ, <clears throat> लाडक्या भावाचं काहीतरी नाव करावा.
अच्छा, अच्छा. लाडका भाऊ?
<laughs> मग लाडक्या भावाचं काहीतरी नाव करावा.
सांग, लाडका भाऊ कोण?
लाडका भाऊ काय त्यांचं नाव?
हा. काय कोण आहे, कोणी कोण पैसे ते पाठवत?
आजी दादा.
<laughs> ते दादा.
आणि अजून दिनकर शिंदे.
<laughs> दिनकर ना, एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे.
हा.
त्यांनी आपल्या लाडक्या बहिणीसाठी पैसे ते पाठवल्या.
हा, हा.
म्हणून म्हणलं ह्याचं काहीतरी आपल्याला डागडूग करावा. असं बिनकामी जात्यात खर्च.
बर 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 त्यांचं नाव करण्यासाठी आहे डागडूग करायला चालली.
त्यांचं नाव
अरे वा, छान.
काहीतरी नाव निघतंय, लाडक्या बहिणीचं पैसे आलं, लाडक्या भावाने पैसे दिले म्हणून त्याचं डाग काहीतरी केला.
चला, लाडक्या पोराला काहीतरी कर की मग.
करते की. अजून दुसऱ्या दुसऱ्या करेन तुला.
काय करते? दुसऱ्या काय?
आता ह्या बारीत मला करते, दुसऱ्या तुला करते.
बर बर. अगं 1,500 येतात महिन्याला आहे मला.
अरे एकदम सासवायचं.
एकदम सासू आहे डायरेक्ट मग.
हे आता एकदम नाही.
10 वर्षांनीच. हा?
ही काय एकदाच घेतलं नाही, ते दर महिन्याला घेतलं नाही.
हा.
एकदा सासवलं 5-6 महिन्याचं, ते एकदम 8,000 आल्या.
तर चला, आणि आता साखळ्या पण करायच्या आईला कानातल्या, आणि छल्ला पण करायचा आहे.
8,000.
आपण चाललोय आपल्या नेहमीच्या सोनार दादाकडे.
पिऊ, तुला काय करायचं ग? पिवड्या वन टाच झाले का? झोपे.
तिचं पाहिजे आणलं असं गळतं ना तिच्या पायात ना.
नाही गळत.
होय का?
बघ, विसरली म्हणून नाही गळत.
नाही. आव घेतलेले मी ठेवले.
नमस्कार.
गुन्हा लय मोठं आहे पण खाली.
फायनली आपण दादांच्या दुकानात पोहोचलोय, पण इथं आईला काय साखळ्या पटना गेल्यात. काय झालं ग मम्मी?
तिथं गुन्हा लय मोठं आहे साखळ्या बरं आहे.
दोन दोन मोठे आहे का?
गुन्हा गुन्हा.
गुण म्हणजे काय?
ही मग खालचं गट्टू आहे का नाही, हे मोठं मोठं आहे ते.
हा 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 हाय काय अजून काय मटेरियल?
आला. हॅलो
दुसरं दाखवा की असलं.
ए पूजा, तुला काय चहा कॉफी वगैरे घ्यायचा?
दादा, दोन साखळ्या आणायच्या आपलं 3 म्हणतोय.
जुब आय आहे की आमची ओल्ड ओल्ड मॅन.
झोपे झोपे.
आई जुब घ्यायचं का? मग काय आईला ना तीन तळाच्या साखळ्या दाखवा.
हे असलं
तीन तळाच्या नाही, दोन.
नाही काय? हो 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 दोन. त्याला खाली आयला बोंड जास्त मोठं पाहिजे.
आयो लय हा, हा.
त्या दोनच्या आहेत की
दोनच्या वर.
हा
हा हा.
अशा सगळ्या
काय मोठं पाहिजे का छोटं पाहिजे खालचे बोंड?
तरी हे बारीक बारीक बारीक
तुझं लक्ष सगळं
हा,
लय मोठं बारीक.
इकडे
हे चांगले आहेत का?
नाही, कसं ते मोठं वाटतं.
काय काय
अरे सगळ्याला दाखवलं.
बघू आता स्वीटीसाठी छल्ला काला इकडं. तीनच तीनच छल्ले आहेत की चार आहेत? एवढे डिझाईन आहे.
हॅलो,
कुठला चांगला वाटतंय?
हा राईट, अनिल कुमार अलीकडे गाडी लावा, त्या अनिल कुमारचं
तर बघ ही हे मस्त आहे. हा चांगला वाटतोय वा.
कमरेला असतो.
हं. नाही काय काय व्हिडिओ कॉल करून दाखव.
हा
कमरेला असतो छान.
का छातीला टाकल्यावर काय रुततोय वय?
लाल कलरचे, हा त्याच्या
तसं जरा.
अगं वा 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 वा, काय सुंदर दिसते आहे.
शेजारी कंपाऊंड आहे, त्याला गेटच नाही बघा. त्याच्या आत.
होय का?
हॅलो,
पूजाला घ्यायचं का हे?
तू
नाही नाही, मी तुम्हाला म्हणतोय ते गुमराची
छल्ला घ्यायचा कॅन्सल झाला कारण हिला स्वीटीला घ्यायच्या आहेत बांगड्या.
जावा घेऊन जावा, बरोबर आहे, तीच आहे काकीच.
असल्या बांगड्या घ्यायच्या दाखव का? का काही असल्या बांगड्या घ्या म्हणते.
काय त्याचं
पिवळीची माझ्या बघा आता.
होय. हे.
हे काय करताय?
जॉईन करायचं ना.
ह्यांचं खरेदी होती तोपर्यंत म्हटलं भेळ खावे. आलोय बाजूच्या हॉटेलमध्ये पिवडीन मी. पिवड्या ऑर्डर दे, भेळ भेळ द्या म्हणा. हाक मार. हे का बेळ घेतली हा. पिवडी चालली पाण्याची बाटली आणायला. बेळात फक्त कांदा टाकून दिलाय, टमाटर वरनं मागून घेतलं मी. आले बाटली घेऊन.
का हो बोलवलंय?
त्या म्हणलं बाटल्या आणला, तो ते गेले आणले बाटली. खा बेळ, बेळ खा. खाल्ली बाबा कशी बशी बेळ. चला
पिहू मला घेऊन आली.
चला, फायनली पैसे दिले 14,400 रुपयाचं आईने कानातलं केलं. काय कुठे ते केलेलं?
थांब जरा 2 मिनिटं.
तिथं तर उद्या देतो म्हणते.
अगं त्या केदारला फोन केलता ना, केदारला रिझ्यूम द्यायचं होतं जॉबसाठी.
हा उद्या देतो म्हणते. तर आईने भरलं लाडक्या बहिणीचं 11,000, वरचं 3.5 म्या टाकलं.
थांब जरा.
बांगड्या नाही उद्या जाऊ आता, अंधार पडला एक तर.
मग काय, हा उद्या जाऊ.
हा हा तर चला, जोरात लाव आहे, जोरात लाव, उघडून जोरात लाव.
पिऊ, कुठं पडलं तुझं? कुठं पडलं? बघू बघू बघू. हो, चला आता फ्रीज मध्ये तुला बसवतो. पिवड्या, चला.
ते काय मागते ती तिला?
काय पडलं मग ते पिऊ बोल.
पडलं नाही, फोडून दे.
आज आहे मंगळवार, जेवणाला काहीतरी बनवा म्हटलं. आय म्हणती मासं खायचं, तर मासं खायचं आहे.
आणखी तुला कसलं?
कसलं आणायचं? पॉपलेट आणू, सुरमई आणू, बांगडा आणू का चिलापी आणू?
जिलेबी.
<laughs> जिलाबी नाही, जिलाबी नाही, चिलापी म्हणलं अगं.
जिलेबी मग तीच की मग ते जिलेबी की.
आपल्याला एकच जात माहिती, चिलापी आहे. व्हेल मासा माहिती आहे तुला?
हा.
व्हेल, डॉल्फिन, शार्क तसले मासे माहित नाही व्हय?
नाही नाही नाही. चांबारी मासा, जिलेबी आणि तसला बांगडा, ढोकळा.
जेलीफिश, ढोकळा, ढोकळा का काय?
हा, तसला असला ढोकळा.
आमच्या आईला एकच मासा माहिती आहे, ते मिशावाला ना. काय काय त्याचं नाव?
चांबारे.
हा, कशाला चांबारेच म्हणायला लागले आपण चांबार आहे म्हणून. सागर गेला गावाकडे, त्याच्यामुळं छोटी मोठी कामं मलाच करायला लागतात. आणि शंभू पण बाहेर गेला कुठंतरी त्याच्या पण कामानिमित्त. तर आता छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळी कामं मलाच करायची. आता मासा आणायला जायचंय. शंभू सागर असते तर लगेच गेले असते बाईकवर, पण आता नो ऑप्शन्स. I आणू का?
आणखी मी म्हणलं देत ना ना इथं आहे तर मासा.
तिथं नाही तर आता खालनाच जातो डायरेक्ट, सुरमई वगैरे घेऊन येतो. कृष्णाला घेऊन जावं म्हणलं संघ. कृष्णा, ए ओमा, कृष्णाला बोलव. पोरग आता हाताखाली आणावं लागल माझ्या. चला संघ घेऊन जातो कृष्णाला आता, तेवढाच जोडीदार होईल. उघड ग राधू, राहू दे सायकल आता, आम्ही आलोच जरा जाऊ ना. फायनली मित्रांनो आलोय मच्छी मार्केटला आणि या ठिकाणी आपल्याला घ्यायची सुरमई, पण सुरमईच अवेलेबल नाही. दादा कधी यायची?
उद्या.
उद्या का? बरं, आता ही अर्धा किलो आणि आपण चिलापी 1 किलो घेऊ. आणि कोळंबी म्हणतात का सोडा म्हणतात त्याला?
त्याला कोळंबी म्हणतात इंग्लिशमध्ये.
मला लय कमेंट आल्या कोळंबी म्हणतात, मी सोडा म्हणलो होतो त्या दिवशी. चल छैया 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 छैया. कृष्णा पुढं मासा ठेवल्या ते कृष्णा मागे जाऊन बसलाय. काय होतंय कृष्णा? हा बे वाटतंय वय. आलो मासे घेऊन. अगं माझं बाबुड माग लागलं होतं माझ्या, रडत होतं. एक पप्पाने मासे आणले. जा मम्मीकडे त्याचा, जा मम्मीकडे दे. गो गो गो. हो बघ कशी एका हातात चालवलंय. 1.5 किलो. हा 1च किलो आणलाय म्या.
कसं आहे मग?
बस ना पुरत्याला ना. म्हणलं तुलाच 1 किलो लागतं, आम्ही काय खायचो.
होय यार.
<laughs> होय की चहा बटर खायला लागला आता. एवढ्या अगं ती काय खायला नाही तर ते उघडायला लागले. मासे तर मासे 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 बाबू मासे.
काय ते तसं मला तर काय कळालं काय ते.
कुठं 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 काय?
त्याला ह्याला हा काही.
ते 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 ते- ते काय
अगं या आळ्या आहेत आळ्या, समुद्रात त्या आळ्या खायच्या असतात.
कसं लागले ते? हे तर चणी काय बी खाते बाबा.
अगं कोळंबी आहे ही, खाशील ना तर तू चिलापी मासा विसरून जाशील. अयो पिवड्या मासा धू लागतंय. येऊ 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 येऊ.
नशीब गांडोवा, क्या करेगा पांडवा. मिक्सर चालू पण गॅस बंदवा. गॅस संपला.
चूल पेटवायची का?
असा कसा हा गॅस संपला? संपला रे, गॅस संपला. बाकरे असेच अर्धवट आहे. ऑर्डर केला गॅस येईन 5 मिनिटात. आली बघा, 1.5 तासाने टाकी आली. 1150. आता टाकी जोडणे का मग करणे का? अयो, बघा, सगळं तसंच पडलंय. फायनली मित्रांनो, आम्ही हा प्रॉन्स, प्रॉन्स म्हणतात ना राण्याला, कोळंबी, प्रॉन्स, झिंगा, परत ते सोडा, नक्की काय म्हणतात काय माहिती. ते खा बरं एकदा, मला खाऊन दाखव बरं. हा खा के, काढू नको, काटा नसतं त्यात. खा, कसं लागतंय?
सोयाबीन खाल्ले.
सोयाबीन खाल्ल्यावर लागतंय ना?